नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज मी आपल्याला माझ्या वाचनात आलेलं एक उत्तम आरोग्य सूत्र सांगणार आहे. वैद्यकीय सुभा संस्कृत सुभाषितम या ग्रंथात एक श्लोक आहे, तो असा: परिश्रमो मिताहारो भोगता अश्विनो अश्विनी सुतो तावनादृश नैवाहं वैद्यमन्यं समाश्रये. तर याचा अर्थ असा की स्वर्गातील देवांच्या आरोग्याच्या मार्गदर्शनासाठी अश्विनी कुमार ही जोडी उपस्थित आहे, पण पृथ्वीवरील लोकांच्या समस्या, त्यांच्या आरोग्यासाठी काय, तर ह्या प्रश्नाचं उत्तर देताना इंद्राने असं सांगितलं आहे की पृथ्वीवरती आधीच अश्विनी कुमारांची जोडी उपस्थित आहे, तर ती कोणती, तर परिश्रम आणि मिताहार. असं म्हणते तेव्हा, परिश्रम म्हणते तेव्हा की आपल्या जीवाल शरीराला खूप सुखासीन न ठेवता आपण भरपूर शारीरिक कष्ट करायला हवेत आणि जमेल तसा शारीरिक व्यायाम उत्तम प्रकारे करायला हवा आणि मिताहारी असावं की जिभेचे चोचले पुरवणं बंद करून शरीराला आवश्यक उत्तम ते घ्यायला हवं. अहो, यथेच्छ म्हणजे यथा इच्छा तर आपण खातोच, पण यथेष्ट म्हणजे आपल्या शरीराला इष्ट काय आहे ह्याचाही विचार जेवताना करायला हवा. म्हणजे थोडक्यात काय, तर तेवढेच घ्या पानात जेवढे मावेल पोटात, हे लक्षात ठेवायला हवं. जुनी जाणती मंडळी आपल्याला जे नेहमी सांगत आलेली आहेत ते आपल्या उत्तम आरोग्यासाठी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ते काय सांगितलंय त्यांनी, तर रात्री निद्रा परिमित घेई, भोजनातही मिती असावी. भोजन माफक घ्या, योग्य ते घ्या. म्हणजे थोडक्यात आपला आहार कसा असावा, तर तो हित, ऋत आणि मित. हित म्हणजे हितकर, शरीराला हितकर, ऋत म्हणजे ऋतुमानानुसार आणि योग्य प्रकारे मिळवलेला, आणि मिताहार, मित म्हणजे मिताहारी आणि शरीर पोषणासाठी आवश्यक तो आहार घ्यायला हवा. हे उत्तम आरोग्य सूत्र इ- सांगून इथेच आपली रजा घेते. धन्यवाद.